नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतातील सगळ्यात मोठा बिझनेस स्ट्रक्चरबद्दल जाणून घेणार आहोत, ते म्हणजे Public Limited Company. ही कंपनी आपले शेअर्स पब्लिकला इश्यू करू शकते, म्हणजे याच्यामध्ये कोणीही शेअर होल्डर होऊ शकतं, त्यासाठी कुठलीही मर्यादा नाहीये. फंड रेझिंगसाठी कुठल्याही प्रकारची मर्यादा नाहीये. आपला व्यवसाय आपण पूर्ण भारतामध्ये इंटरनॅशनली खूप मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो. आणि अशा प्रकारच्या या Public Limited Company ची रजिस्ट्रेशन कधी केले पाहिजे, याचे फायदे काय, तोटे काय, याच्या अंतर्गत कुठले कुठले Compliances करावे लागतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे यातील माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी Public Limited Company म्हणजे काय ते समजून घेऊयात. Public Limited Company ही कंपनी कायदा दोन हजार तेरा अंतर्गत रजिस्ट्रेशन करण्याचा एक असा प्रकार आहे की जे आपले शेअर्स पब्लिकली इश्यू करू शकतात. म्हणजे यामध्ये सभासद होण्यासाठी, शेअर होल्डर करण्यासाठी कुठल्याही प्रकारची मर्यादा नाहीये, फंड रेझिंगसाठी कुठल्याही प्रकारची मर्यादा नाहीये. Public Limited Company ही एक सेपरेट एंटिटी असते. तिचं पॅन, टॅन, एमओए, एओए ह्या सगळ्या गोष्टी सेपरेट असतात. आपले शेअर्स आपण फ्रीली इतर कोणालाही ट्रान्सफर करू शकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप मोठा करायचा असेल तर तुम्ही स्टॉक एक्सचेंजवर सुद्धा आपल्या कंपनी लिस्ट करू शकता आणि तिथून आपण खूप मोठ्या प्रमाणावर फंड रेझिंग सुद्धा करू शकतो. ज्याप्रमाणे टाटा मोटार्स, रिलायन्स किंवा अदानीज यांच्या ज्या काही कंपन्या आहेत, या सगळ्या कंपन्या या Public Limited companies आहेत. तुम्हाला देखील त्यांच्यासारखा उद्योग मोठा करायचा असेल तर Public Limited Registration करण्यासाठी आपल्याला काही हरकत नाहीये. आता आपण Public Limited कंपनीची नोंदणी केव्हा केली पाहिजे ते समजून घेऊयात. म्हणजे आपल्या समोर जे बिझनेस रजिस्ट्रेशनचे ऑप्शन्स आहेत यापैकी Public Limited कंपनीची निवड केव्हा करावी हे आपण समजून घेऊयात. जर आपल्याला आपला व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढवायचा असेल तर Public Limited Company आपल्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. आपल्याला स्टॉक एक्सचेंजच्या माध्यमातून अनलिमिटेड शेअर होल्डर्स घ्यायचे आहेत किंवा आपले शेअर्स पब्लिकमध्ये इश्यू करायचे आहेत आणि आपल्याला फंड रेझिंग बाबत कुठल्याही प्रकारची मर्यादा ठेवायची नाही आहेत. ज्या पद्धतीने प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये दोनशे शेअर होल्डरची मर्यादा आहे ती आपल्याला नको आहे, त्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात जास्त शेअर होल्डर घ्यायचे आहेत तर Public Limited Company आपल्याला खूप चांगला पर्याय आहे. बँकेकडून जर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज घ्यायचं असेल तरी सुद्धा हा खूप चांगला पर्याय आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काही धोरणात्मक पार्टनरशिप करायची आहे, काही जॉईंट व्हेंचर करायचे आहेत, त्या ठिकाणी सुद्धा Public Limited Company हा खूप चांगला पर्याय आहे. जर तुम्ही कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि ट्रान्सपरन्सीने आपला व्यवसाय चालू इच्छितात तर आपण Public Limited कंपनीची नोंदणी करू शकतो. लक्षात घ्या, Public Limited कंपनीची नोंदणी हा आपल्या भारतातला सगळ्यात मोठा रजिस्ट्रेशनचं स्ट्रक्चर आहे, सगळ्यात मोठा रजिस्ट्रेशनचा प्रकार आहे. आता Public Limited कंपनीची बिझनेस लायबिलिटी काय असते ते आपण समजून घेऊयात. नावावरूनच ते आपल्या लक्षात आलेलं आहे की याची बिझनेस लायबिलिटी ही लिमिटेड आहे. म्हणजे आपण जितक्या रकमेचे शेअर्स घेतलेले आहेत तितकीच आपली बिझनेस लायबिलिटी आहे. आपल्या पर्सनल ॲसेटला, पर्सनल मालमत्तेला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये. समजून घ्या, उद्या कंपनीवर काही लिगल ॲक्शन झाल्यात किंवा काही अडचणी आल्या तर यासाठी डायरेक्टर्स जबाबदार असतात, तिचे शेअर होल्डर जबाबदार नसतात. आता Public Limited कंपनीमध्ये किती डायरेक्टर्स आणि शेअर होल्डर असू शकतात ते सुद्धा आपण समजून घेऊयात. तर Public Limited कंपनीची नोंदणी करताना त्यामध्ये कमीत कमी तीन डायरेक्टर असले पाहिजे तरच आपल्याला तिची नोंदणी करता येते. म्हणजे तीन पेक्षा जास्त डायरेक्टर्स आपण त्या अंतर्गत ठेवू शकतो. यामध्ये जास्तीत जास्त डायरेक्टर्स ठेवण्याची कुठल्याही प्रकारची मर्यादा नाहीये, परंतु सर्वसामान्यपणे जनरली आपण पंधरा डायरेक्टर्स या Public Limited Company अंतर्गत ठेवत असतो. परंतु यापेक्षा जर जास्त डायरेक्टरची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला एजीएम किंवा स्पेशल एजीएम मध्ये त्याची सगळ्या शेअर होल्डर्सची परमिशन घेऊन आपण डायरेक्टरची संख्या यामध्ये वाढवू शकतो. त्याच पद्धतीने Public Limited Company ची नोंदणी करताना कमीत कमी सात शेअर होल्डर्स त्या अंतर्गत असणं आवश्यक आहे. सेवन शेअर होल्डर्स त्या अंतर्गत असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त शेअर होल्डरची संख्या किती असली पाहिजे याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाहीये. Public Limited Company मध्ये डायरेक्टर किंवा शेअर होल्डर्स म्हणून फॉरेनर व्यक्ती हा Public Limited Company मध्ये डायरेक्टर्स किंवा शेअर होल्डर असू शकतो, त्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही आहेत. आता Public Limited Company नोंदणी करण्याचे फायदे काय आहेत ते आपण समजून घेऊयात. आपल्याला आपला व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढवायचा आहे, नॅशनल इंटरनॅशनल लेवलला न्यायचा आहे, आपल्याला पब्लिक कडून खूप मोठ्या प्रमाणावर शेअर होल्डिंग करायची आहे. जर आपल्याला पब्लिक कडून खूप मोठ्या प्रमाणावर फंड रेझिंग करायची आहे, म्हणजे खूप मोठे जास्तीत जास्त शेअर होल्डर करायचे आहेत, तर आपण हे Public Limited Company मध्ये करू शकतो. हा याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. त्याच पद्धतीने Public Limited Company चं बिझनेस लायबिलिटी ही लिमिटेड असते. आपले शेअर्स आपण फ्रीली इतर कोणालाही ट्रान्सफर करू शकतो, त्यासाठी कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही आहेत. मोठ्या प्रमाणावर निधी उभारायचा असल्यास आपली कंपनी आपण स्टॉक मार्केटला लिस्ट करू शकतो, तिथून आपण खूप मोठ्या प्रमाणावर निधी उभारू शकतो आणि बाजारामध्ये याची क्रेडिबिलिटी खूप चांगल्या पद्धतीने असते. लॉंग टर्म बिझनेस सर्व्हाइव्ह करण्यासाठी, खूप लांबपर्यंत बिझनेस चालवण्यासाठी Public Limited Company हा एक बिझनेस रजिस्ट्रेशनचा खूप चांगला प्रकार आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला हे सगळे फायदे दिसून येतात. परंतु त्याच पद्धतीने या अंतर्गत काही तोटे सुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची रजिस्ट्रेशनचा खर्च खूप मोठ्या प्रमाणावर आहे, याचे Compliances खूप मोठ्या प्रमाणावर आहेत जे आपल्याला दरवर्षी करावे लागतात. जर आपली कंपनी लिस्टेड असेल तर त्यासाठी ॲडिशनल आपल्याला सेबी किंवा इतर जे काही इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्याकडून ॲडिशनल Compliances सुद्धा करावे लागतात. आपले जे काही फायनान्शियल स्टेटमेंट आहेत, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आहेत, आपले ऑडिट रिपोर्ट्स आहेत, हे सगळे पब्लिक डोमेनमध्ये ठेवावे लागतात. त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची म्हणजे प्रायव्हसी राहत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला पब्लिक डोमेनमध्ये ठेवणं बंधनकारक होतं. परंतु हे तोटे असले तरी ज्यांच्याकडे मोठं विजन आहे त्यांच्यासाठी Public Limited Company हा प्रकार खूप चांगला आहे. टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर Public Limited Company ला साधारणतः सव्वीस टक्क्यापर्यंत इन्कम टॅक्स करावा लागतो. त्याशिवाय इतर टॅक्सेस आहेत, सी एस आर आहे, यांचं सुद्धा त्यांना पेमेंट करावं लागतं. तसेच कंपनीमध्ये जो काही नफा झालेला आहे तो त्यांनी आपल्या शेअर होल्डरला वाटल्यास, म्हणजे शेअर होल्डरला आपला डिव्हिडंड डिस्ट्रीब्यूट केल्यास तर त्यामध्ये सुद्धा जे शेअर होल्डर आहेत त्यांना त्यावर टॅक्स भरावा लागतो. म्हणजे शेअर होल्डर्सला जो काही नफा मिळालेला आहे डिव्हिडंड स्वरूपामध्ये त्यावर त्यांना ॲडिशनल टॅक्स पे करावा लागतो. आता पब्लिक लिमिटेडमध्ये कुठले कुठले Compliances करावे लागतात ते सुद्धा आपण बघून घेऊयात. यामध्ये ऑडिट करणं बंधनकारक आहे, दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न भरणं बंधनकारक आहे. त्याच पद्धतीने आर ओ सी कंप्लायन्सेससाठी सगळ्या डायरेक्टर्सची डीन केवायसी करणं, A O C four, M G T seven, A D T one हे सगळे Compliances त्यांना करावे लागतात. जर ती कंपनी लिस्टेड असेल तर सेबी अंतर्गत जे काही Compliances दिले आहेत ते सुद्धा त्यांना करावे लागतात. कंपनीच्या रजिस्ट्रेशन सोबत लेबर लॉचे काही रजिस्ट्रेशन येतात, जसं P P S I C, P T यांचे Compliances रिटर्न्स भरणं, त्याचे पेमेंट्स करणं हे बंधनकारक होतं. जीएसटी असेल किंवा आपण फूड लायसन्स काढलेले असतात याचे सुद्धा Compliances दरवेळी त्यांना करावे लागतात. मित्रांनो, Public Limited Company जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासाठी हा चांगला पर्याय आहे. नाहीतर सुरुवातीला आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी केली, आपला व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने वाढवला आणि जेव्हा असं वाटतं की आपल्याला व्यवसाय अजून खूप मोठ्या प्रमाणावर न्यायचा आहे तर त्यावेळी आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपण Public Limited Company मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. त्यामुळे सुरुवातीलाच Directly public limited company registered करणं हे गरजेचं नाहीये. हा, जर तुमच्याकडे खूप मोठं विजन आहे, तुमचं प्लॅनिंग तयार आहे आणि तुम्हाला काय करायचं हे माहिती आहे, तर अशा वेळी आपण डायरेक्ट Public Limited कंपनीची नोंदणी केली पाहिजे. जर तुम्हाला सुद्धा Public Limited कंपनीची नोंदणी करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला मेसेज करा. आमचे प्रतिनिधी त्याच्या नोंदणीसाठी आमच्या व्यावसायिक सेवा आपल्याला उपलब्ध करून देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा Public Limited कंपनीबाबत माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.